मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025ची निवडणूक संपन्न झाल्यानंतर 21 डिसेंबर रोजी निकाल लागला आहे. पुणे जिल्ह्यात प्रथमच शिवसेनेचं संपूर्ण पॅनल मंचर नगरपंचायतच्या निवडणूकमध्ये आपलं नशीब महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, शिवसेना नेते शरददादा सोनवणे, जिल्हाप्रमुख शरद दरेकर, त्याचबरोबर माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे आणि निरगुडसर गावचे सरपंच रवी वळसे पाटील, प्रवीण थोरात, शिवसेना नेते रमेशभाऊ येवले यांच्या मार्गदर्शनाखाली आजमावत होता. या पॅनलमध्ये अत्यंत सर्वसामान्य घरातील सर्वसामान्य अशा जनतेमध्ये मिसळणाऱ्या व्यक्तिमत्वांना संधी देण्यात आली होती. वार्ड क्रमांक 1 मधून शिवसेनेनं वंदनाताई कैलास बानखेले यांना जाहीर पाठिंबा दिल्यामुळे त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. 21 डिसेंबर रोजी प्राची थोरात, मोनिका बानखेले आणि राजश्रीताई गांजाळे यांच्यामध्ये तिरंगी लढत नगराध्यक्षपदासाठी पाहायला मिळाली. परंतु दुसऱ्या फेरीमध्येच 218 मतांनी आघाडी राजश्रीताई गांजाळे यांनी घेतलेली होती आणि तिसऱ्या फेरीत त्यांना विजयी घोषित करण्यात आलं. नगराध्यक्षपदाचं प्रमाणपत्र देण्यात आलं. यानंतर शिवसेनेच्या 3 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष यांच्या विजयी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं व कार्यकर्त्यांनी विजय गुलाल आणि भंडारा उधळत एकच जल्लोष केला आणि घोषणा दिल्या. यावेळेस अत्यंत कमी वयातील आणि उच्चशिक्षित ॲडव्होकेट अंशरा अल्ताफ यांना कार्यकर्त्यांनी थार गाडीमध्ये बसवून एकच जल्लोष केला आणि आनंद व्यक्त केला. चला तर आपण पाहणार आहोत तेज तुफान न्यूज चॅनलनं त्यांच्या विजयाचे काही टिपलेले क्षण आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या रणरागिणी सुरेखाताई अनिल निघोट यांच्याशी केलेली बातचीत.
महायुतीच्या शिवसेना एकनाथ शिंदे साहेब पक्षाची जी शिवसेना आहे, या शिवसेनेच्या पक्षामार्फत ज्या काही एक उच्च शिक्षित ॲडव्होकेट ज्या आपल्या ज्या भगिनी उभ्या होत्या त्या विजयी झाल्या. फक्त एक मतांनी त्या विजयी झालेल्या आहेत. इंग्लिशमध्ये भाषण करणारे या ताई आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल आजचा विजय?
आजचा विजय म्हणजे खरंच नक्की तुम्ही मला साथ दिला याबद्दल खूप तुमचा मी आभार मानते. माझ्या सगळ्या मतदारांचा, सगळ्यांचा. मी तुम्हाला बोलले होते तर मी आणि सगळ्यांनी मला सांगितलं होतं आशीर्वाद राहू दे, तर तुम्ही मला हे केलं आणि मी नक्की तुम्हाला बोलायला लावणार ना. काही अडचणी असो, काही असो, मला नक्की या, काही असो आपण करू. आपण फक्त या 5 वर्षाचं नाही बघायचं, आपल्याला विकासासाठी काम करायचं. आणि मी आधी पण बोलले होते, ही खुर्ची फक्त ही सही नाही आहे, सत्ता नाही आहे, ही सेवा आहे. आणि नक्की मी त्या कामावरती आपलं काम करणार आहे. आणि काही काही असू दे, माझा प्रभाग 9 असू दे किंवा मंचरचा विकास काही असू दे, काही असो, आम्ही मिळून सगळे करणार आहे. आमच्या नगराध्यक्षासाठी राजेश वहिनी पण आले आहे आणि ते तर दत्त काकांचं तर आपल्याला माहिती, म्हणून आपल्याला म्हणजे चांगलाच विकास होणार आहे आपल्या सगळ्यांचा.
पक्ष बघून निवडणूक झाली नाही, परंतु माणसं आणि फक्त हे उच्च शिक्षण बघून यांचं जी निवड झाली, अशा प्रकारे काय सांगाल निवडीबद्दल? किती आनंद होतोय तुम्हाला? बोला बोला बोला.
मी अख्ख्या मंचरपासून धन्यवाद करतो की तुम्ही आम्हाला निवडून दिलं, आम्हाला चान्स दिला आहे आणि आम्ही काय म्हणतो याला, आम्ही पार पाडू. जे काय समाधान असेल ते करून देऊ, काय प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून देऊ. बाकी काय पुढील 5 वर्ष बघा तुम्ही.
काका, काय सांगा, काय वाटतं निवडीबद्दल? अशा प्रकारचा जो आनंद आहे तर यांचे घरचे व्यक्त करत आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये ॲडव्होकेट मॅडम, ह्या ज्या ॲडव्होकेट ताई आहेत, भगिनी आहेत, यांच्यासमोर चॅलेंज असणार आहे. दत्ता भाऊंच्या या नगरपंचायत बरोबर यांना साथ देऊन त्यांच्या विकासामध्ये त्यांना किती वाटा उचलता आहे येणारा काळ चालवणार आहे. आयुब शेख, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.